आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त अकोले तालुक्यात शहरासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मिरवणुका यांचे आयोजन विविध संघटना यांच्या वतीने करण्यात आले होते. आज संपूर्ण शहर आदिवासीमय झाले होते, तर शहराला आज यात्रेचे स्वरूप आले होते. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी शहर गजबजून गेले होते. जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा युवक अध्यक्ष अमित भांगरे, काँग्रेसचे सतीश भांगरे, माकपचे तुळशीराम कातोरे, सह्याद्री आदिवासी संघटनेचे दीपक पथवे आज या निमित्ताने एकत्र आले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ढोल ताशे, लेझिम पथक यांचा यामध्ये समावेश होता. शहरात ठिकठिकाणी स्वागताचे फ्लेक्स, होर्डिंग लावण्यात आले होते. आज शहरात या निमित्ताने जवळपास एक लाख आदिवासी बांधव जमा होतील असा अंदाज आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.